येत्या एक मार्चला माननीय पी डी धुंदरे साहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा होतो, अमृत महोत्सव वाढदिवस साजरा होतो. त्यानिमित्तानं साहेबांना लाख लाख शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. मला साहेबांचे माझे संबंध हे एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून मी साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. साहेब मला आपल्या भावासारखी मला वागणूक देतात. मला त्यांनी विविध ठिकाणी काम करण्याची संधी दिली व मला आमच्या गावामध्ये साहेबांनी सहकारी संस्था काढल्या, त्यामध्ये विकास संस्था असेल, दूध संस्था असेल, ग्रामपंचायत ग्रामपंचायतमध्ये स सदस्यपद असेल, बऱ्याच लोकांना संधी दिलेली आहे. मी आता गेली पंचवीस वर्षे यशवंत नागरी पतसंस्थेमध्ये संचालक काम करतो आहे, व्हाईस चेअरमन म्हणून काम केलं, सध्या मी चेअरमन म्हणून काम करतो आहे. ही सर्व साहेबांची कृपा आहे. साहेबां म्हणजे शब्दाला जागणारा नेता अशी साहेबांची उपमा आहे. साहेब कधीही कुणाला आप दगा देण्याची भूमिका करत नाहीत. सर्वसामान्याला मदत करणं, कुणाची अडचण असेल तर साहेब सहकारात मदत करणं, तर गावचा तंटा असेल तर साहेब मिटविणं, कुणाची बाजू एक बाजू घेऊन कधी काम करत नाही. साहेब निष्ठावान माणसाला सांभाळतात, त्यांना दगाबाजी करणारी माणसं जवळ चालत नाहीत. अशा तऱ्हेने साहेबांनी आज पंच्याहत्तर वर्षे काढली. मान्य पी एन साहेबांच्यावर अगदी दृढ विश्वास आणि पी एन साहेबांचा त्यांच्यावर दृढ विश्वास. आज बंटी पाटलांच्याकडे ते आहेत. बंटी साहेबांचा राधानगरी तालुक्यात आमदारकी असो, खासदारकी असो, भोगावती कारखाना असो, शिक्षण संस्था असो, साहेबांनी फक्त ते सगळ्या तालुका सांभाळायचा आणि तालुक्यातल्या माणसांना त्या पदावर बसवायचं. आपण कधी आपल्या घरातलं कुणाला पद द्यायच्या नादाला लागले नाहीत. साहेब नेहमी दुसऱ्यासाठी झिजत राहिले. साहेबांचे खरं म्हणजे आपल्याला आम्हाला खंत वाटते की साहेबांनी आपल्याला कुणाला ते पद घ्यायला पाहिजे, कधी घेतलं नाही. ही साहेबांचा मोठेपणा आहे, लक्षात घ्या. साहेबांनी ह्या विविध संस्था काढल्यात, इथे किती कार्यकर्त्यांना संधी दिली आहे बघा. जवळजवळ चव्वेचाळीस आमच्या संस्थांमध्ये संचालक आहेत, कामगार किती आहेत बघा. सगळ्यांना कुटुंब जगवायचं काम केले, प्रत्येकाचं कुटुंब जगवायचं काम केले. साहेबांचा विश्वास प्रत्येक संस्थेच्या कर्मचाऱ्यावर आणि संचालकांच्यावर आहे. त्यामुळे विश्वासानं ते संचालकांना चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य करतात. पाच वर्षांनी निवडणूक आली की कधीही निवडणूक आमच्या संस्थेच्या चार संस्थेच्या होत नाहीत, बिनविरोध संस्थेच्या निवडणूक होतात. हा साहेबांचा पांडा आहे आणि आदर्श संस्था चाललेली आहेत. अशा या नेत्याला एक मार्चला होणाऱ्या वाढ पंच्याहत्तरावा वाढ आमचा होतं. माझ्या लाख लाख शुभेच्छा. माझ्या पाटील कुटुंबांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि साहेबांनी असंच आपलं सहकारात राधानगरी तालुक्यात काँग्रेस वाढवायचं काम करावं हीच शुभेच्छा.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.